Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पायी चालत जाणाऱ्या इसमाच्या हातातील मोबाईल फोन जबरी चोरी करणारे सराईत गुन्हेगारांस गुन्हे दाखल झाल्यापासून 4 तासात जेरबंद व गुन्ह्यातील 77,600 किमतीचे 4 मोबाईल फोन व गुन्ह्यातील एक मोटरसायकल हस्तगत करण्यात खांदेश्वर पोलिसांना यश. नवी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या सूचनेनुसार गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ भेट देऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सौ श्रीमती स्मिता ढाकणे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सचिन परदेशी यांच्या सूचनेनुसार गुप्त बातमीदारांच्या प्राप्त माहिती वरून वर नमूद करण्यात आलेले गुन्हे करणारे आरोपी जयेश सुरेश कांबळे, वय 21 वर्ष, राहणार ओंकार ब्रह्म, रूम नंबर 301 I, आदई गाव, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. विनायक संतोष जाधव, 19 वर्ष, राहणार पनवेल पॅराडाईज, रूम नंबर 301 F, Akurli, तालुका पनवेल, जिल्हा रायगड यांना दिनांक 3 जुलै 2025 रोजी सेक्टर 19, नवी पनवेल, जिल्हा रायगड येथून सापळा कारवाई करून शिताफीने ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. नमूद आरोपितांकडे केलेल्या तपासात आरोपीकडून गुन्ह्यातील जबरीने चोरी करून नेलेले एकूण 4 मोबाईल फोन व गुन्ह्यासाठी वापरलेले एक ऍक्टिवा मोटरसायकल असे एकूण 77,600 रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला. नमूद आरोपींकडून खालील गुन्हे उघड झाले आहेत. सदरची कारवाई वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बंडगर करत आहेत.